Audio Jungle. Audio Jungle.
Vasmat येथे दिनांक 16 जुलै 2025 रोजी वसमत पंचायतीसमोर वसमत येथे उपअभियंता म्हणून कार्यरत असलेले रोजगार सेवकाचे इंजिनियर जांबुतकर साहेब यांचा वाढदिवस पंचायत समिती वसमत येथे मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. त्यांच्या चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. या वाढदिवसाप्रसंगी उपस्थित पदाधिकारी, काँग्रेस उपाध्यक्ष राजकुमार दादा इंगडे, वसमत पंचायत समिती येथे कार्यरत असलेले गट समन्वयक BC Khandare, Rashtrawadi Congress पार्टीचे शरद पवार गटातील पदाधिकारी श्यामभाऊ कदम, बालाजी मस्के, छोटू कठारे, नामदेव मस्के, वाई येथील सरपंच गोविंद कदम, प्रकाश दवणे, देवानंद जाधव, संतोष रावणे, संजय खंदारे, सामाजिक कार्यकर्ते व वंचित बहुजन आघाडीचे नेते संतोष गवळी व इतरही मित्रमंडळ या वाढदिवसाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
ठिकाणी पंचायत समितीच्या परिसरामध्ये MRGSचे अभियंता जांबुतकर साहेब यांचा वाढदिवस शिव फुले शाहू आंबेडकरी विचारपीठाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी संपन्न केला. निश्चितपणे त्यांचं कार्य, त्यांचा स्वभाव अगदी प्रेमळ आहे. त्यांचं कार्य सर्वांशी अगदी आपुलकीनं, सर्वांना एकत्र घेऊन अगदी प्रामाणिकपणे सर्वांची कामं करतात. प्रत्येक कार्यामध्ये त्यांचा निश्चितपणे सहयोग असतो. म्हणून आपल्या या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आपण त्याला भावी त्यांना निरोगी, उदंड, दीर्घ आणि सुखी प्रगतीचे आयुष्य लाभो अशी मंगल कामना करून त्यांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
तर सर्व बांधवांनी, मित्रपरिवारांनी, कार्यकर्त्यांनी जो काही वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.